आपलीमुंबई ग्राहकपेठ श्रावण महोत्सव दिनांक 27 जुलै ते 4 ऑगस्ट 2025. महिला व लघु उद्योजकांचे उत्पादित केलेले वस्तूचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्थळ PDS hall, TAPS colony, Boisar. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. नक्की भेट द्या. उद्यापासून हे महोत्सव चालू होणार आहे. बऱ्याच आपल्या श्रावणात सणं येतात, त्यासाठी बऱ्याच वस्तू इथं हातमागावरच्या बनवलेल्या कमी किमतीमध्ये तुम्हाला भेटतील. खास आकर्षण असणार आहेत सिल्कच्या साड्या, कॉटनचे मटेरियल, परत त्यानंतर गृहउपयोग वस्तू ज्या हाताने विणलेल्या आहेत त्या गोष्टी आहेत. त्यानंतर इथं सरबत, बऱ्याच पापड बिपड जे घरी बनवलेले आहेत त्यांचे सगळे इथं वस्तूचे प्रदर्शन राहणार आहे आणि तुम्हाला बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये चांगल्या दराचे चांगल्या वस्तू इथं भेटणार आहेत. नक्की आवर्जून भेट द्या. मेमध्ये एक प्रदर्शन असतं, त्यानंतर ऑगस्टमध्ये असतं. आपल्याच समाजातले भाऊबंधू घरातून ज्या काही गोष्टी आहेत ते तिथं बनवतात आणि विक्रीसाठी आणतात आणि आपणाला ती गोष्ट घ्यायची असते तर नक्की भेट द्या.